कोपरगावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळेंच्या हाती लालपरीचं स्टेअरिंग पाहायला मिळालं असून त्यांनी एस टी महामंडळाची नवीन बस चालवण्याचा अनुभव घेतला आहे. कोपरगाव आगाराला मिळालेल्या नवीन पाच बसेसचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी त्यांनी बस चालवण्याचा अनुभव घेतला आहे. तसेच आमदार काळेंनी कोपरगाव येथे एस टी आगारामध्ये सुरू असलेल्या वर्कशॉप, चार्जिंग स्टेशन व व्यापारी संकुलाच्या बांधकामाची पाहणी केली. तसेच सदर कामात येत असलेल्या अडचणी समजून घेतल्या व आवश्यक सूचना दिल्या. यावेळी आगार प्रमुख अमोल बनकर, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता धनंजय धांडे, सहाय्यक अभियंता अतुल खंदारे, महापारेषणचे उपकार्यकारी अभियंता विजय गोसावी, सहाय्यक अभियंता अशोक राख, स्थापत्य शाखेचे कनिष्ठ अभियंता संजय दरेकर, विद्युत विभागाचे कनिष्ठ अभियंता एम एम संगमनेरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.
कोपरगाव बस डेपोची पाहणी तसेच जे व्यापारी संकुल आपण डेपोच्या बाहेरच्या बाजूनी, दक्षिणेच्या बाजूनी उभारतोय, या सगळ्या परिसराची पाहणी केली आणि आता निम्म काम झालेलं आहे आणि इकडे शिफ्ट करून राहिलेलं काम आपल्याला करायचं आहे. तसंच इलेक्ट्रिक व्हेकलचं जे चार्जिंग स्टेशन आहे त्याच्या बाबतीमध्ये काय अडचणी आहेत, या सर्व गोष्टी आपण लवकरात लवकर या अडचणी सोडून याच्यामध्ये आपल्याला बस डेपो लवकर कसा पूर्ण करता येईल आणि तसंच नागरिकांची जी काही मागणी आहे, व्यापारी संकुल पण लवकरात लवकर लोकांसाठी खुलं झालं पाहिजे. तर त्याची काही प्रक्रिया आहे, शासनाची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करून ते देखील एक चांगलं व्यापारी संकुल लोकांच्या सेवेमध्ये राहील आणि तिथेही व्यवसाय, काही छोटा मोठा व्यवसाय आपल्या नागरिकांना या ठिकाणी करता येईल. आणि बाकीचं मग पुढच्या अडचणी आपण काय बस स्टँडच्या असतील त्या बघू काय होईल. आणि आणि आता आज आपण प्राथमिक स्वरूपामध्ये दोन बसचं पूजा केलेली आहे, नवीन पाच बस दाखल झालेल्या आहेत आणि अजून पाच नवीन बस आपल्याकडे अपेक्षित आहे. आणि इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन झाल्यानंतर इलेक्ट्रिक बसही आपल्याला मिळतील आणि जे काही कुंभमेळा याचं नियोजन चालू आहे त्या पद्धतीने कोपरगावला काहीतरी जास्तीत जास्त सुविधा कशा उपलब्ध करून घेता येतील त्याच्या माध्यमातून तोही माझा प्रयत्न आहे.
नवीन बसच्या स्टेअरिंगवरती तुम्ही बसला, सीटवरती, कसा अनुभव वाटला, काय सांगाल नवीन बस?
तर बस चालवायचं तर काय अनुभव नाही मला, पण ते गाडीसारखं थोडी फील आहे. पहिल्यापेक्षा बसमध्ये बऱ्याच सुधारणा झालेल्या आहे. आपण पाहिलं रिक्लायनर सीट्स आहे, चार्जिंग पॉईंट आहे आणि ड्रायव्हरला पण चांगल्या सुविधा आहे. त्याच्यामुळं पहिल्यापेक्षा चांगल्या पद्धतीच्या बस आता आलेल्या आहेत. त्याच्यामुळं थोडंसं चालवली बस मी, पण हे काय आपलं काम नाही, हे सोपं काम नाही, हे त्याला ट्रेनिंग व्यवस्थित लागते. एवढी मोठी गाडी रस्त्यावर चालवणं हे फार मोठी चॅलेंजिंग जॉब आहे. त्याच्यामुळं आपले जे काही ड्रायव्हर बंधू आहेत, कंडक्टर आहेत, यांचं यांच्या कार्याला सलाम आहे. एवढं मोठं वाहन ते चालवतात आणि सगळ्या लोकांची सेवा करतात. चांगलं कार्य त्यांच्या माध्यमातून होत आहे. अजून त्याच्यामध्ये हातभार लावून काय चांगल्या सुविधा आपल्याला शासनाच्या माध्यमातून देता येतील असा माझा प्रयत्न आहे.